कधी वाटतं शरीर, मन आणि आत्मा सगळ्यांना सुट्टी द्यावी. मनाला शांतता हवी आहे, शरीराला विश्रांती हवी आहे. मग एकदा स्वतःसाठी वेळ काढा, जसा आम्ही काढला. आम्ही गेलो होतो Tanman आयुर्वेदिक रिसर्च सेंटर, जिथे आम्ही अनुभवला एक असा वीकेंड जिथे आरोग्य ही संकल्पना नव्याने समजली.
अभी मैं एक श्लोक बोलूंगी, वो ध्यान से सुनिए, जो हमारे हेल्थ के लिए, सबके लिए अच्छा रहता है. नजर गुजर नाशिनी साक्षात, नजर गुजर नाशिनी साक्षात, नजर गुजर नाशिनी साक्षात. Welcome. आपको चाय वगैरह कुछ चाहिए?
नमस्कार मंडळी, मी अमेया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी आलेली आहे तन्मन आयुर्वेदिक रिसर्च सेंटरला आणि या ठिकाणी आज आम्ही स्टे करणार आहोत. चला, सगळ्यात आधी ना मी तुम्हाला माझी रूम दाखवते. चला आत. तर आम्हाला ही पाराशर नावाची रूम मिळालेली आहे. इथे प्रत्येक रूमला छान नावं दिलेली आहेत. तर ही बघा, ही रूम मला मिळालेली आहे. ये अमायरा पण आहे. आम्ही तिघही जण आज मस्त इथे राहणार आहोत छानपैकी. आणि इकडे बाल्कनी आहे, इथे कबर्ड आहे. खूप सुंदर परिसर आहे. भुकुमच्या जवळ खाटपेवाडी म्हणून आहे आणि त्या ठिकाणी ही जागा आहे आणि भरपूर लोक या ठिकाणी पंचकर्म करण्यासाठी म्हणून खास येतात. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघा किती छान हिरवळ आहे. आज छान आम्ही इथे रिलॅक्स होणार आहोत मस्तपैकी, सॅटर्डे संडे. चला आता सगळ्यात आधी ना जेवण करून घेऊया. आणि इथे पथ्य म्हणून रेस्टॉरंट आहे, तर त्याची खासियत म्हणजे ही आहे की तुम्हाला जेवण पण असं प्रोव्हाइड केलं जातं की जे पंचकर्मासाठी योग्य असेल तसंच तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी जेवण दिलं जातं. हे असं नाही आहे की तुम्हाला जर पंचकर्म करायचं असेल किंवा इथे स्टे करायचं असेल तरच तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्ही दिवसभर पण या ठिकाणी वेळ घालवू शकता. स्पेशली तुम्हाला रेस्टॉरंटला यायचं असेल तरीही तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. खूप छान आहे. आजूबाजूचा खूप मोठा परिसर आहे. आमराई आहे, यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. या अगोदर पण मी तन्मन आयुर्वेदिक रिसर्च सेंटरचा व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही बघू शकता, जास्त डिटेल्स तुम्हाला मिळतील.
आम्ही इथे आल्या आल्या छान त्यांनी आमचं welcome केलं पथ्यम रेस्टॉरंटला आणि तिथेच ओंकार मला आणि अमायराला छान औक्षण केलं. तर खूप छान वाटलं आल्या आल्याच मस्त त्यांनी ज्या प्रकारे स्वागत केलं. तर आता तिथेच पुन्हा आम्ही जातोय जेवण करण्यासाठी म्हणून. चला.
तर रूमपासून थोड्याच अंतरावर चालत गेल्यानंतर हे बघा समोर आपल्याला हे पथ्यम रेस्टॉरंट लागलेलं आहे. आता याच ठिकाणी आम्ही जेवण करणार आहोत. पथ्यम रेस्टॉरंटला दर दिवशी रोज काहीतरी नवीन असतं. त्यांची ऑफर कायम सुरूच असतात. नवनवीन पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ या ठिकाणी मिळतात. तर तुम्हीसुद्धा जर कधी पुण्यात आलात तर तुम्हाला जर असे पौष्टिक पदार्थ खाण्याची खूप इच्छा असेल तर तुम्ही या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. तुम्हाला अगदी घरगुती जेवण या ठिकाणी खायला
मस्त आहे.
छोट्या आहेत, मोर आहे त्या ऑरेंज कलरच्या वर वर.
मिळेल.
म्हणजे
हम्म.
तिकडून पाहू दे मला, तिकडून. टिक टिक.
<laughs>
अरे, चिमण्यांसोबत खेळायला होते.
हो ना. चल पहिले जेवण करून घेऊ अमायरा.
हातून घेतो.
पडली मी.
हो, हातून घेतो.
या रेस्टॉरंटविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे, कारण हे रेस्टॉरंट थोडंसं आत आहे आणि भुकुमच्या जवळ खाटपेवाडी म्हणून आहे, त्या ठिकाणी हे रेस्टॉरंट आहे. तर बऱ्याच लोकांना हे माहिती नाही. ज्या लोकांना पंचकर्म करण्यासाठी या ठिकाणी यायचं असतं फक्त त्याच लोकांना हे रेस्टॉरंटबद्दल माहिती असतं.
हो, या बाहेर.
पण या ब्लॉग थ्रू बऱ्याच लोकांना हे रेस्टॉरंट समजणार आहे. तर तुम्हीसुद्धा जर तुम्हाला अशा प्रकारचं पौष्टिक जेवण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही इथे नक्की एकदा भेट द्या.
मॅम, तुम्ही जे मंत्र म्हटला औक्षण करताना त्याचा अर्थ काय होतो?
मॅडम, कसं आहे ना, आपण एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये आहोत पुढे, ह्याच्यामध्ये जसे चांगल्या वाईब्स आहेत तशा वाईट वाईब्स पण आहेत ज्या घातक असतात, त्या आपल्याला कळत पण नाही, सूक्ष्म प्रमाणामध्ये असतात त्या. मग त्या चांगल्या गोष्टी त्यांचा प्रभाव पडू नये किंवा आपल्या प्रत्येक व्यक्तीवरती त्या वाईट गोष्टींचा प्रभाव पडू नये म्हणून हा एक मंत्र म्हणला जातो, नजर गुजर नाशिनी साक्षात. हां, याचा मंत्र अर्थ असाच आहे की आमचं वाईट नजरेपासून संरक्षण कर. तुम्ही लहान मुलांना पण औक्षण करताना हा शब्द वापरू शकता. खूप चांगले त्यांच्या वेल्थसाठी, त्यांच्या इतर प्रोग्रेससाठी ह्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या आपण देण्याचा प्रयत्न करतो इतरांना.
अरे वा वा, छान, खूप छान, खूप छान माहिती मिळाली. धन्यवाद.
आता छान आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण करून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ना गोशाळा आहे यांची स्वतःची आणि भरपूर गायी आहेत या ठिकाणी आणि याच गायींपासून ना या ठिकाणी प्रोडक्ट्स तयार केले जातात.
हो हो हो.
तर या ठिकाणी फॅक्टरीसुद्धा आहे. याच गाईच्या दुधापासून त्या ठिकाणी दुग्धजन्य पदार्थ तयार करण्यात येतात.
मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ती फॅक्टरीसुद्धा दाखवलेली होती. हे जे आहे हे यांचं रिसेप्शन आहे आणि या ठिकाणीसुद्धा ते जे प्रोडक्ट्स बनवले जातात ते सगळे या ठिकाणी सेलसाठी ठेवलेले आहेत. तर इथूनसुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. इथे तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स सात्विक, शुद्ध, ज्याने आपल्या शरीराला फायदा होतो, औषधीय गुणधर्म असलेले असे सगळे पदार्थ तुम्हाला या ठिकाणी मिळतात. हे बघा, हेच आहे रिसेप्शन. इथे तुम्ही इन्क्वायरी वगैरे सगळं करू शकता. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही ना गेलो इथल्या शेतामध्ये. या शेतामध्ये बरंच काही आहे, आमराई आहे, बरेच फळझाडं, फुलझाडं सगळं काही याच ठिकाणी लागलेलं आहे आणि याच भाज्यांचा वापर करून त्या ठिकाणी जेवण बनवण्यात येतं पथ्यम रेस्टॉरंटला. तर तुम्ही बघू शकता इथे हे सगळे जे लागलेले आहेत ना, मिरच्या लागलेल्या होत्या. आता हे बघा, सगळी आंब्याची झाडं आहेत ना, या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि माझ्या राईट हँड साईडला सगळी आंब्याची झाडं होती आणि लेफ्ट हँड साईडला सगळी स्ट्रॉबेरी लागलेली होती. बऱ्याच वेळ या शेतामध्ये वेळ घालवल्यानंतर ना आम्ही जरा बाहेर आलो आणि त्यानंतर आम्हाला काही शूट करायचं होतं, एक माहितीपूर्ण रील बनवायची होती, तर त्यासाठी सुद्धा हे सगळं शूटिंग सुरू आहे. यापूर्वी यावर मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता, म्हणजे रील, आणि ती मी ऑलरेडी पोस्ट केलेली होती. आता मी जाते आहे जिथे पंचकर्म केलं जातं, जिथे चेकिंग केल्या जाते, बॉडी चेक केल्या जाते, तिथे मी आता आलेली आहे तन्मन आयुर्वेदिक रिसर्च सेंटरला. याच ठिकाणी मेन डॉक्टर वगैरे येऊन आपल्याला तपासतात, BP check करतात आणि काय प्रॉब्लेम आहे ते सगळं काही विचारतात. आणि तुम्हाला बाकी असा विशेष काही प्रॉब्लेम नसेल पण कामांमुळे थकवा जाणवत असेल त्यासाठी म्हणून तुम्हाला जर फुल बॉडी मसाज वगैरे हवा असेल तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला मी सांगितलं आज आम्ही या ठिकाणी स्टे करणार आहोत. तर थोडा वेळ आराम केल्यानंतर झाली संध्याकाळ आणि मग थोड्या वेळाने आम्ही पुन्हा या ठिकाणी जेवायला आता इथे आलेलो आहोत. खरं तर मी आजच फुल बॉडी मसाज करणार होती, पण आज इतक्या डॉक्टरांना अपॉइंटमेंट होत्या की त्यांना अजिबातच वेळ नव्हता. त्यामुळे ते म्हणाले की उद्या तुम्ही आरामशीर निवांत करा, म्हणून मग मी तेच करणार आहे. रात्रीचं सुद्धा पौष्टिक जेवण झाल्यानंतर मी आता रूममध्ये आलेली आहे, कारण मला थोडंसं काम होतं एडिटिंगचं आणि ओंकार आणि अमायरा गेलेले आहे खेळण्यासाठी म्हणून. आणि अशा प्रकारे आमचा सॅटर्डे छान निवांत या ठिकाणी गेला आणि झालेली आहे सकाळ आणि सकाळचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे आता. ही आहे रिलॅक्स संडे मॉर्निंग. मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करत मी थोडा वेळ इथे घालवला. तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी सकाळी उठल्याबरोबर योगा सेशन्स पण होतात, त्यासाठी म्हणून पण मला आता थोड्या वेळात जायचं आहे. तर मी थोड्या वेळातच इथून निघणार आहे आणि योगा सेशन अटेंड करायला जाणार आहे. योगासाठी प्रॉपर इथे हॉल आहे. हे बघा, आता मी येऊन पोचलेले आहे योगा हॉलला. इथे छान एक कृष्णाची मूर्ती आहे आणि योगा स्टार्ट झालेला होता जेव्हा मी गेली तेव्हा. तर त्यांच्याबरोबर मी तिथे योगा करायला लागली. तिथे असे मॅट्स पण ठेवलेले होते सगळ्यांसाठी.
4, 5, 6, 7, 8 6 7 8 9 10 6 7 8 9 10.
म्हणजे ज्याप्रमाणे मी रीलमध्ये बोललेली होती ना की आत्म्याला विश्रांती हवी असते, आपल्या शरीर थकलेलं असतं त्यालासुद्धा विश्रांतीची गरज असते. तर या ठिकाणी आल्यानंतर ना या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुमच्याकडनं करून घेतल्या जातात, जेणेकरून तुम्हाला इथे आल्यानंतर खूप खूप रिलॅक्स फील होतं आणि जो थकवा असतो इतक्या दिवसांचा तो आपला या ठिकाणी पूर्णपणे निघून जातो आणि छान रिलॅक्स फील होतं.
Inhale and chant.
तो हम राइट हैंड मदर अर्थ पे रखेंगे, राइट हैंड को मदर अर्थ पे रखेंगे, आंखों को बंद करेंगे और प्रार्थना करेंगे। हे धरती माता,
हे धरती माता,
हमारे अंदर के आलस को,
हमारे अंदर के आलस को,
जड़त्व को, भूतकाल के विचारों को,
जड़त्व को, भूतकाल के विचारों को,
प्रति अहंकार को
प्रति अहंकार को
पृथ्वी तत्व में विलीन कर दीजिए।
पृथ्वी तत्व में विलीन कर दीजिए।
हमें शुद्ध इच्छा शक्ति प्रदान करें।
हमें शुद्ध इच्छा शक्ति प्रदान करें।
एक इंच हाथ ऊपर उठाएंगे।
आणि हा जो तुम्ही बघत आहात हा योगा हॉलच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान हिरवळ आहे आणि आजूबाजूला तुम्हाला पक्ष्यांचा सुद्धा आवाज ऐकू येत असेल. आणि ह्या वातावरणामध्ये योगा करणं एक वेगळीच अनुभूती असते असं म्हणायला हरकत नाही.
और प्रश्न पूछेंगे, क्या यही परमात्मा की प्रेम की अनुभूति?
आणि त्यानंतर मी एक छान अनुभव या ठिकाणी घेतला, ते म्हणजे अभ्यंग, पादाभ्यंग, लेपम, शिरोधारा आणि संपूर्ण बॉडी मसाज झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्टीम दिल्या जाते, त्यामध्ये आपण पूर्णपणे रिलॅक्स होतो. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.